पंतप्रधान मोदी हे पुण्यामध्ये येण्याची शक्यता आहे. पंतप्रधान मोदी हे 26 आणि 27 सप्टेंबरला पुणे दौऱ्यावर येणार असल्याची माहिती सध्या समोर येते. पंतप्रधान मोदी हे पुणे दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी शिवाजीनगर ते स्वारगेट भुयारी मार्गाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती समोर येते. त्याचप्रमाणे स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्गिकेचे भूमिपूजन सुद्धा पंतप्रधान यांच्या हस्ते होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुण्यामध्ये येणार असल्याची सध्या माहिती समोर येते, काय अधिकची माहिती?
नक्कीच पुढील आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यांचा पुणे दौरा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. खरं तर गणेशोत्सवापूर्वी शिवाजीनगर जिल्हा सत्र न्यायालय ते स्वारगेट हे भुयारी जे मेट्रो मार्ग आहे त्याचं काम पूर्ण झालं होतं आणि गणेशोत्सवाच्या मुहूर्तावर या मेट्रो मार्गिकेचं उद्घाटन होईल असं कुठंतरी सांगितलं जात होतं, परंतु हा सुरक्षेच्या कारणास्तव मुहूर्त चुकलेला आहे. त्यामुळे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढील आठवड्यात 26 आणि 27 तारखेला ज्यावेळी पुण्यात येतील त्यावेळी या भुयारी मेट्रो मार्गाचं उद्घाटन करतील असं सांगितलं जातंय. तर स्वारगेट ते कात्रज हा प्रस्तावित पुढील मेट्रो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येईल असं देखील सांगितलं जातंय. खरं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे सगळं होणार असल्याचं देखील सांगितलं जातंय. खरं तर विधानसभा निवडणुकांमध्ये या मेट्रो मार्गिकांमुळे पुणेकरांच्या प्रवासात जो आहे तो सुखकर होणार आहे. वाहतूक कोंडीची समस्या या मेट्रो मार्गांमुळे पुणेकरांना कमी भासणार आहे आणि याचा फायदा जो आहे तो विधानसभा निवडणुकीत होईल अशी एक शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे पाहावं लागेल की 26 आणि 27 तारखेला पंतप्रधान मोदी पुणे दौऱ्यावर येत आहेत का आणि हे सगळं जे उद्घाटन असेल किंवा जे भूमिपूजन आहे हे पंतप्रधानांच्या हस्ते होते का, परंतु भाजपच्या गोटातून माहिती समजते की पंतप्रधान मोदींच्या हस्ते हे कार्यक्रम होणार आहेत. नीलम.
धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.